शेतकरी बंधूंनो, मी Aman Zameer Mohanawale आपले सहर्ष स्वागत करतो आमच्या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता दिनांक 24 फेब्रुवारी 2025 रोजी वितरित करण्यात आलेला होता. तो हप्ता वितरित होऊन आता 4 महिन्यापेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे. त्यामुळे आता प्रतीक्षा लागलेली आहे पीएम किसान योजनेच्या 20व्या हप्त्याची. तर 20वा हप्ता जून 2025 मध्ये वितरित केला जाईल असे यापूर्वीच केंद्र शासनानं संकेत दिलेले आहेत. त्यानुसारच आता ज्या शेतकरी बांधवांना पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ मिळत नाही किंवा ज्यांचे हप्ते मधातच बंद पडलेले होते आणि ज्यांनी नव्याने नोंदणी केलेली होती, तर अशा लाभार्थ्यांना एक मोठी सुवर्ण संधी आहे. त्यांना जर हप्ते मिळत नसतील तर त्यांना जर हप्ते मिळवायचे असेल तर त्यासाठी एक विशेष मोहीम राबविण्यात येत आहे. तर या मोहिमेअंतर्गत जर तुम्ही तुमची त्रुटी दूर केली तर तुम्हाला येणारा 20वा हप्ता हा मिळून जाईल. सोबतच तुमचे राहिलेले आधीचे जे हप्ते असतील ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहेत. तर या संदर्भातील एक अतिशय महत्त्वपूर्ण असे अपडेट आलेले आहे. त्या संदर्भात अतिशय थोडक्यात या व्हिडिओमध्ये आपण माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन नक्की दाबा. तर चला सुरू करूयात हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या माध्यमातून एक विशेष मोहीम सध्या राबविण्यात येत आहे. सॅच्युरेशन ड्राईव्ह असं त्याला नाव देण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये 1 मे 2025 ते 31 मे 2025 पर्यंत या विशेष मोहिमेअंतर्गत जे अपात्र लाभार्थी आहेत तर त्यांना या योजनेपासून वंचित राहावं लागू नये म्हणून त्यांना eKYC पूर्ण करण्याकरिता सांगण्यात येत आहे. सोबतच जर Aadhaar bank linking status no असेल तर ते आधार तुमच्या बँक खात्याला लिंक करण्यासाठी सांगण्यात येत आहे आणि तुमचं जर लँड सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर तो दूर करण्यास सांगण्यात येत आहे. जर तुम्हालासुद्धा याआधी पीएम किसान सन्मान निधी योजनेचे हप्ते मिळाले असतील आणि मधातच ते हप्ते बंद पडलेले असतील तर तुम्हाला या 3 बाबी पूर्ण करून घ्यायच्या आहे, ज्यामध्ये तुमची PM Kisan eKYC पूर्ण करून घ्यायची आहे. नजीकच्या CSC सेंटरवर जाऊन तुम्हाला PM Kisan eKYC पूर्ण करता येईल. सोबतच जर तुमच्या बँक खात्याला आधार क्रमांक लिंक नसेल तर तुम्हाला बँकेत जाऊन तुमचं बँक खात्याला आधार क्रमांक लिंक करावा लागेल किंवा मग तुम्ही इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडू शकता. आणि त्यानंतर भूमी रेकॉर्ड तुम्हाला या ठिकाणी म्हणजेच तुमचं जमिनीचं जे काही तपशील असेल तो अद्ययावत करून घ्यायचा आहे, अर्थात लँड सीडिंगचा जो प्रॉब्लेम असेल तो दूर करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सॅच्युरेशन ड्राईव्ह दिनांक 1 मे 2025 ते 31 मे 2025 पर्यंत राबविण्यात येत आहे. जर तुम्ही 31 मे 2025 आधी या तिन्ही बाबी पूर्ण केल्या तर तुम्हाला येणारा जो 20वा हप्ता असेल तो या ठिकाणी मिळणार आहे.
तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याचा लाभ मिळवायचा असेल तर या तिन्ही बाबी तुमच्या पूर्ण असल्याची खात्री करून घ्या. पीएम किसान eKYC तुमची पूर्ण आहे की नाही ते तुम्ही पीएम किसान पोर्टलवर जाऊन चेक करू शकता किंवा जवळच्या CSC सेंटरवर जाऊन चेक करू शकता. पीएम किसान eKYC pending असेल तर पीएम किसान eKYC पूर्ण करून घ्यायची आहे तुम्हाला. त्यानंतर जर आधार बँक सीडिंग स्टेटस तुमचं नो दाखवत असेल तर ते तुम्हाला पूर्ण करून घ्यायचं आहे. आता जवळपास बऱ्याच शेतकरी बांधवांचं आधार बँक सीडिंग स्टेटसचा प्रॉब्लेम दूर झालेला आहे, कारण प्रत्येक शासकीय योजनेचे पैसे आता DBT मार्फतच हे खात्यामध्ये जमा केले जात असतात. जसं की रोजगार हमी योजना असेल किंवा मग नैसर्गिक आपत्तीचे पैसे असतील. त्यामुळे आता हा जो प्रॉब्लेम आहे आधार बँक सीडिंगचा तो जवळपास बऱ्याच शेतकरी बांधवांचा दूर झालेला आहे. राहिला प्रश्न लँड सीडिंगचा, तर आधी 2-3 हफ्ते आधी लँड सीडिंगचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणावर होता, परंतु त्यानंतर हा प्रॉब्लेम हळूहळू दूर होत गेला आणि आता खूपच कमी लोकांचा प्रॉब्लेम उरलेला आहे. तुमचं सुद्धा लँड सीडिंग जर नो दाखवत असेल, लँड सीडिंग पूर्ण झालेलं नसेल तर तुम्हाला संबंधित विभागाशी या ठिकाणी जाऊन तुमचं फील्ड व्हेरिफिकेशन पूर्ण करून घ्यायचं आहे. कृषी विभागात तुम्ही जाऊ शकता किंवा तलाठी मार्फत तुमचं फील्ड व्हेरिफिकेशन करून घेऊ शकता आणि तुमचं लँड सीडिंगचा प्रॉब्लेम दूर करू शकता. तर या तीन महत्त्वाच्या बाबी तुम्हाला पूर्ण करून घ्यायच्या आहे, तरच तुम्हाला पीएम किसान सन्मान निधी योजनेचा येणारा 20वा हप्ता हा मिळणार आहे. तर याची अधिकृत तारीख तर अजून जाहीर करण्यात आलेली नाही, परंतु लवकरच अधिकृत तारीख जाहीर करण्यात येईल आणि शक्यता अशी आहे की 15 ते 20 जूनच्या आधीच हा पीएम किसान सन्मान निधी योजनेचा 20वा हप्ता शेतकरी बांधवांच्या खात्यात जमा केला जाऊ शकतो, कारण पेरणीचं हंगाम या ठिकाणी आता लवकरच सुरू होणार आहे. अशा वेळी शेतकरी बांधवांना जरी मदत मिळाली तर ती नक्कीच शेतकरी बांधवांच्या कामात येईल, अशा प्रकारचं शासनाचं या ठिकाणी धोरण असेल, यात शंका नाही. तर जेव्हा कधी या संदर्भातील अधिकृत तारीख जाहीर करण्यात येईल त्याचे सर्वप्रथम अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच दिले जाईल. तर त्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकन नक्की दाबा. तर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि उपयुक्त वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. आणि तुमच्या काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की विचारा, त्याचं उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन.